आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच मोठी बातमी वैष्णवी हगवणे हत्या प्रकरणी. वैष्णवी हगवणे हत्या प्रकरणी नेपाळमधून निलेश चव्हाणला अखेर अटक करण्यात आलेली आहे. बावधन पोलिसांनी ही कारवाई केली आहे. दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशमधून तो नेपाळला पोहोचला होता. 10 दिवसानंतर निलेश चव्हाणला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, अटक केली आहे. वैष्णवी हत्या प्रकरणी निलेश चव्हाण हा फरार होता. पोलीस त्याचा शोध घेत होते. अखेर त्याला ताब्यात घेतलंय.
बावधन पोलीस स्टेशन या ठिकाणी जो नवविवाहितेच्या मृत्यू प्रकरणी गुन्हा दाखल आहे, त्या गुन्ह्यामध्ये निलेश चव्हाण हा आरोपी पाहिजे होता. त्या आरोपीच्या शोधासाठी गुन्हे शाखेचे 3 पथक रवाना करण्यात आले होते. सदर पथकाने आज निलेश चव्हाण या आरोपीस भारत नेपाळ बॉर्डरवरील गोरखपूर जिल्ह्यातील एका ठिकाणावरून दुपारी आज ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला ते पिंपरी चिंचवडच्या दिशेने घेऊन येत आहेत. आज मध्यरात्रीपर्यंत तो आपल्या पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये त्याला आणण्यात येणार आहे.
नेपाळमधून ताब्यात घेतलेला आहे.
कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय ही पोलिसांची भूमिका असते. त्याच्यामुळे सुरुवातीपासून या प्रकरणामध्ये आपण जर पाहत असाल तर पोलिसांनी पहिल्या दिवसापासून गुन्हा नोंद करत कारवाई केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आरोपीला मदत केली त्यांच्यावर देखील कारवाई झालेली आहे. त्याच्यामुळे सध्या आपल्या सगळ्यांचा फोकस हा आपल्याला वैष्णवीला न्याय देणं आणि वैष्णवीच्या परिवारासोबत म्हणजे माहेरच्या लोकांसोबत उभं राहणं ही आपली भूमिका आहे. मला खात्री आहे या आरोपींवरती कठोर कारवाई होईल, जेणेकरून पुन्हा महाराष्ट्रात कधी वैष्णवी घडणार नाही.
मॅडम, आता या संदर्भात एक आणखी प्रश्न उपस्थित होतोय की त्याकडे नेमकं शस्त्र आलं कसं काय? या शस्त्रासंदर्भात आता.